नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ओली कर्दीचा मसाला करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे कर्दी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. 2 मोठे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहे. एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा मी ठेचून घेतलेला आहे दोन्ही. बारीक चिरलेली कोथिंबीर, कोकम, कढीपत्ता, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धना पावडर, चवीनुसार मीठ. फोडणी देऊन घेऊया. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलेले आहे. आपण फोडणी देऊन घेऊया. कढीपत्ता, अद्रक लसूण मी ठेचून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकूया. चांगलं फ्राय करून घेऊया. चांगलं फ्राय करून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. कांदा पण आपण तेलात चांगला फ्राय करून घेऊया. कांदा तेलात चांगला फ्राय झालेला आहे. आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण तेलात चांगला फ्राय करून घेऊया. टोमॅटो तेलात चांगला फ्राय झालेला आहे. मसाले टाकून घेऊया. हळद, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, आणि मीठ. हे आपण मिक्स करून घेऊया. मसाले तेलात चांगले फ्राय झालेले आहेत. आपण ओली कर्दी याच्यात टाकून घेऊया. ओली कर्दी तेलात चांगली परतून घेऊया. तेलात कर्दी चांगली फ्राय झालेली आहे. 2 मिनिटांसाठी आपण याच्यावर झाकण ठेवूया. 2 मिनिटं आपले झालेले, आपण झाकण काढून बघूया. कर्दीला छान पाणी सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कोकम टाकूया. वरतून थोडी कोथिंबीर टाकूया. परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकूया. कर्दी शिजायला वेळ लागत नाही. परत 5 मिनिटांसाठी याच्यावर आपण झाकण ठेवूया. 5 मिनिटं आपले झालेले, आपण झाकण काढून बघूया. कर्दी पण शिजलेली आहे. अशा प्रकारे ओल्या कर्दीचा मसाला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने ओल्या कर्दीचा सुका मसाला तयार झालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.